T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने उरुळी देवाची येथे डॉक्टर सारिका भाडळे पाटील आणि डॉक्टर स्वप्नील भाडळे पाटील या दाम्पत्यांनी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करून अनेक रुग्णांना याचा लाभ दिला. यात प्रामुख्याने मोफत वैद्यकीय तपासणी, मोफत नेत्र तपासणी आणि चष्मे वाटप, अनेक आजारावरील मोफत तपासण्या आणि उपचार करत हजारो रुग्णांनी या महाआरोग्य शिबिरास प्रतिसाद दिला. या शिबिरास विलू पुनावाला हॉस्पिटल स्टाफ, डॉक्टर शेख भारती विद्यापीठ, वेलस्टार डायग्नोस्टिक मेडिकल कॉलेजचे कुणाल पलुस्कर यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी पंचायत समिती सदस्य राजीव भाडळे, वैष्णवी उद्योग समूहाच्या सौ नागणेताई, माजी सरपंच गीताताई बनकर, माजी सरपंच महानंदाताई सातव, माजी सरपंच पल्लवीताई बाजारे, माजी उपसरपंच सुनंदाताई भाडळे, माजी उपसरपंच मीनाताई मोडक, माजी उपसरपंच अश्विनीताई आबणावे, ग्रामपंचायत सदस्या शीतलताई भाडळे, माजी सदस्या शारदाताई भाडळे, सामाजिक कार्यकर्त्या रमाताई भाडळे, उमेद नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सुवर्णाताई पाचपुते, वडकीच्या माजी सरपंच रेश्माताई मोडक, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या जिल्हा उपाध्यक्षा वर्षाताई गायकवाड, नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका शहाजहान शेख, डॉक्टर वैशाली काटकर, डॉक्टर मानसी कारंजकर, सुप्रियाताई सुळे प्रतिष्ठानच्या अध्यक्षा शैलाताई झांबरे, उरुळी देवाची गावचे माजी सरपंच तात्यासाहेब भाडळे पाटील, माजी सरपंच लक्ष्मण नेवसे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष चंदुलाल ओसवाल, संजय ओसवाल, माजी उपसरपंच प्रशांत भाडळे पाटील, ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे, उद्योजक विकास शेठ भाडळे, युवा सेना तालुका प्रमुख कपिल भाडळे, शिवसेना माथाडी कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष रमेशप्पा भाडळे, उमेद नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन संतोष कुटे, श्री कालभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर, युवा नेते गणेश भाडळे, दयानंद भाडळे, समीर भाडळे, लाला भाडळे, तंटामुक्त समितीचे माजी अध्यक्ष सुनील पाबळे तसेच हे शिबिर यशस्वी करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. ते स्वयं भाडळे पाटील, किशोर कुंभार, चेतन कुंभार, ओंकार घुले, प्रताप कुंभारकर, किरण कदम यांनी शिबिरात सहकार्य केले.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.